Nanded मध्ये 12 ठिकाणी घरफोडी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. 25,65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने पकडलेल्या चोरट्यांकडून भाग्यनगर पोलिसांनी 12 घरफोड्यांचा छडा लावला. ही कामगिरी करणाऱ्या भाग्यनगर ठाण्याच्या पथकाने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी कौतुक केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी कीर्तिका CM, उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुरव, LCBचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, भाग्यनगर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड आदींनी कामगिरी केली आहे.
भाग्यनगर हद्दीमध्ये एक साधारण 26/11/23ला एक घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीच्या अनुषंगाने माननीय SP sir आणि त्याचबरोबर ॲडिशनल SP sir यांनी सदर घरफोडी ही ओपन करण्याबद्दल सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आमचे भाग्यनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सूर्या बोलमवाड, त्याचबरोबर त्यांची DB team यांनी गेले कित्येक दिवसापासून CCTV त्या भागातले, त्याचबरोबर त्यांचे गोपनीय बातमीदार यांचा मागोवा घेऊन एक साधारण या घरफोडीचा तर शोध लावलाच, त्याचसोबत इतर ज्या काही घरफोडी केलेल्या आहेत अशा आरोपीचा शोध लावला आणि याच्यामध्ये एकंदरीत 12 घरफोड्या ओपन झालेल्या आहेत आणि 25,65,000चा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. यासाठी या टीमचं कौतुक करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न यासाठी भाग्यनगर पोलीस स्टेशनचे टीमला SP साहेबांनी 10,000चं रिवॉर्ड मंजूर केलेलं आहे.